नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची आणि याचबरोबर पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हे दोन हप्ते कोणत्या तारखेला येणार याच्या संदर्भातलं संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाची तीन कामं करायची आहेत. ती तीन कामे कोणती करायची आहेत, याचबरोबर फार्मर आयडी म्हणजे फार्मर आयडी असल्यामुळे तुम्हाला पीएम किसानचे किंवा नसल्यामुळे पीएम किसानचे पैसे येणार नाहीत का, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिस-, दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची आणि पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. आणि याच्यामध्ये आता तुम्हाला कोणते महत्त्वाचे तीन कामं करायचे आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जवळपास लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम आणि ई केवायसीचा प्रॉब्लेम, हे तिन्ही प्रॉब्लेम जर तुमचे नो असतील तर लवकरात लवकर येणाऱ्या दोन दिवसामध्ये यस करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही हे तीन प्रॉब्लेम यस केले नाही तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. आता हे पीएम किसान जे काही, अ, आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्यायचं आहे. याचबरोबर आधारला बँक खातं ऑल-, ऑलरेडी लिंक असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाहीये. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं जर, अ, तुमचा लँडचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तहसील कार्यालय, याचबरोबर तलाठी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन तुम्ही ते प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं, अ, तर ई केवायसी, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर लवकरात लवकर पीएम किसान योजनेची केवायसी करून घ्या, कारण की पीएम किसानची केवायसी केल्याशिवाय नमो शेतकरीचा एकोणीसा नमो शेतकरीचा सहावा हप्ता आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर शासनाच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यम-, माध्यमातून ज्या काही सात नवीन योजना आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये ॲग्रिस्टेक नावाची एक नवीन योजना आहे आणि ॲग्रिस्टेक नावाच्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढण्याकरता सांगितलेलं आहे. आणि आता भरपूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून असं सांगितलं जात आहे की फार्मर आयडी नसेल तर पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे पुढचे हप्ते तुम्हाला भेटणार नाहीत. आता याच्यामध्ये तथ्य काय आहे हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पाहिलं तर सध्याच बंधनकारक नाही, म्हणजे सध्या नमो शेतकरीचा किंवा पीएम किसानचा हप्ता तुमच्याकडे फार्मर आयडी नसला तरी नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते तुमचे बंद होणार नाहीत, कारण की फार्मर आयडी सध्या नमो शेतकरी आणि पीएम किसानसाठी बंधनकारक बंधनकारक करण्यात आलेला नाही. त्यामुळे तुम्ही सध्या जरी ते कार्ड नाही काढलं तरीही काही अडचण नाही, परंतु नंतर याच्या एक दोन वर्षानंतर तुम्हाला फार्मर आयडी बंधनकारक असणार असणार आहे आणि फार्मर आयडी असल्याशिवाय दोन एक ते दोन वर्षानंतर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे सुद्धा हप्ते येणार नाहीत.
परंतु सगळ्यात महत्त्वाचे तीन काम आहेत, आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि केवायसी. हे तिन्ही जर तुमचे यस असतील तर तुम्हाला काही करायची गरज नाही. आता हे तिन्ही यस किंवा नो कसे बघायचे ते तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती भेट द्यायचं आहे आणि या संकेतस्थळावरती भेट दिल्यावर सर्वप्रथम तुमचं बेनिफिशियरी स्टेटस चेक करायचं आहे. बेनिफिशियरी स्टेटस चेक केल्यानंतर तुमचं जे काही आहे संपूर्ण लँड बेनिफिशियरी जे काही एलिजिबिलिटी स्टेटस त्या ठिकाणी गेल्यावरती लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि केवायसी असे तीन तुम्हाला कॉलम दिसतील. तिन्हीपैकी राईट जर तिन्हीला तीन तीनला तिन्ही जर असं राईट असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही. परंतु त्याच्यापैकी कोणत्या जरी एकाला असं गुणिलेचं चिन्ह किंवा नो वगैरे काही असेल तर तुम्हाला ते काम करणं अत्यंत महत्वाचं आहे. ते काम केल्याशिवाय तुम्हाला पुढचा पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. आता मित्रांनो सरळ सरळ मी, मी तुम्हाला आता पुढचा म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसानचे दोन हप्ते एकत्र येणार आहेत, कारण की पीएम किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना राज्य सरकारने सुरू केली आणि आतापर्यंत नमो शेतकरीचे पाच हप्ते राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित झालेले आहेत आणि नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातल्या शेतकऱ्यांना लागली आहे. आणि एकूण आतापर्यंत पीएम किसानचे सुद्धा अठरा हप्ते राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून वितरित झाले आहेत आणि एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी आणि पीएम किसानसाठी राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत. याच्या अगोदर शहाऐंशी लाख शेतकरी पात्र होते, परंतु भरपूर शेतकऱ्यांचे अपात्र केलेले शेतकरी होते पुन्हा राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून पात्र केले. त्यामुळे नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी एकूण नमो शेतकरीच्या पुढील हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो आता नमो शेतकरीचा सहावा आणि पीएम किसानचा एकोणीसावा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत, कारण की पीएम किसानच्या धर्तीवर ही योजना सुरू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये आता मी तुम्हाला तारीख सांगणार आहे. तर मित्रांनो सध्या दिल्ली विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, त्यामुळे आचारसंहितेमुळे जर काही अडचण जर नाही आली तर अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. परंतु जर काही निवडणूक आयोगाच्या माध्यमातून या हप्त्यावरती जर आक्षेप घेतला तर अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या हप्त्याचं वितरण होणं फार कठीण आहे. परंतु हे जर याच्यावरती जर निवडणूक आयोगाने आक्षेप नाही घेतला तर अठरा जानेवारी रोजी नमो शेतकरीचा सॉरी पीएम किसानचा हप्ता येऊ शकतो आणि त्याबरोबरच नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येऊ शकतो. तर मित्रांनो एक छोटंसं अपडेट होतं, हे अपडेट कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.